बाबा, आज येताना बासुंदी घेऊन या ना.
अगं, कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना?
ऐकलं? गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय.
खरं सांगू, मलाही खावीशी वाटतीये.
<laughs>
पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी.
ऐतिहासिक पन्हाळगडाच्या पश्चिमेस असलेल्या तीन दरवाजातून तालुक्याच्या पश्चिम भागात जोडणाऱ्या रस्त्यावरील संरक्षण भिंतीवरून दुचाकी दरीत कोसळून झालेल्या अपघातात आशा सचिन कुंभार, राहणार वाशी येथील महिला गंभीर जखमी झाली. घटनास्थळावरून मिळालेल्या माहितीनुसार आशा कुंभार व त्यांची मैत्रीण सीमा सुतार ही पन्हाळ्याच्या पायथ्याशी असलेल्या निवासी शाळेत मुलांना प्रवेश घेण्याच्या चौकशीसाठी गेल्या होत्या. तीन दरवाजातून पुढे शाळेकडे जाणारा तीव्र उतार व नागमोडी वळणे या रस्त्यावर आशा कुंभार यांनी दुचाकी चालवण्यास घेतली. त्यांनी उतारावर उभी असलेली दुचाकी मैत्रीण मागे बसण्यापूर्वीच चालू केली. त्यामुळे उतारावर असलेली दुचाकी वेगाने पुढे जाऊ लागली. वेगामुळे आशा यांचा दुचाकीवरील ताबा सुटला व त्या दुचाकीसह रस्त्याच्या संरक्षण भिंतीला धडकून थेट दरीत कोसळल्या. याची माहिती मिळताच तेथील युवकांनी घटनास्थळी धाव घेत व क्षणाचाही विलंब न करता दरीत उतरून जखमी आशा यांना दरीतून वर काढले व उपचारासाठी पन्हाळा ग्रामीण रुग्णालय येथे दाखल केले. पण 25 ते 30 फूट दरीत कोसळल्याने त्यांच्या डोक्याला गंभीर दुखापत झाल्याने तेथील डॉक्टरांनी त्यांच्यावर प्रथमोपचार करून पुढील उपचारासाठी CPR kolhapur येथे पाठवले. लाईव्ह मराठीसाठी पन्हाळा प्रतिनिधी सचिन वरेकर.